दोन गँगमध्ये वॉर झाल्याने काही तरुण जखमी झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील कांदा मार्केट परिसरात घडली आहे. या घटनेनं परिसरात काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील कांदा मार्केट परिसरात दोन टोळ्यांमध्ये चांगलाच राडा झाला. या दोन्ही बाजूकडील मंडळींनी शस्त्रांचा वापर केल्याची माहिती मिळतीये. तर या वॉरमध्ये एकाचा पाय निकामी झाल्याची माहिती समोर येतीये. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी जमावाला पांगवलं. या घटनेत काही तरुण जखमी देखील झालेत. तर या घटनेनं श्रीरामपूर शहरात काही दिवसांपासून शांततेचं असलेलं वातावरण दूषित झालंय. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahmednagar.